News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
नुकत्याच राहुरी येथे घडलेल्या वकील दाम्पत्य पतीपत्नी ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि मनीषा आढाव या दाम्पत्याच्या अपहरण करून खून करण्यात आलेल्या घटनेचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष shrirampur शहराच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी shrirampur तालुका वकील संघाच्या वतीने सुरू असलेल्या साखळी उपोषणास जाहीर पाठिंबा देत वकील संरक्षण कायदा संमत करावा अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आली आहे. यावेळी पाठिंब्याचे पत्र shrirampur बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णुपंत ताके यांना देण्यात आले. यावेळी advocate Pramod Valte, advocate Baba Awtade, advocate Sarjerao Ghode, advocate Arun Labade, advocate Suhas Chudiwal, advocate Subhash Jangle आदी उपस्थित होते. यावेळी वकील संघाचे अध्यक्ष VN ताके, उपशहर प्रमुख रोहित भोसले, माजी उपजिल्हाध्यक्ष शेखर दुबैया, महिला आघाडीच्या शारदा कदम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहराच्या वतीने वकील संघाने जेव्हा साखळी उपोषण सुरू केलेलं आहे त्यासाठी पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो आमच्या शहर प्रमुखांच्या नेतृत्वाखाली. त्याचबरोबर राहुरी येथील जी ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यावर जी घटना घडली ती अतिशय समाजाला काळीमा फासणारी आहे. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने अशी मागणी करतो की त्यांना फाशीची शिक्षा व्हावी व महाराष्ट्रामध्ये वकील संरक्षण कायदा हा लागू करावा हीच आम्ही पक्षाच्या वतीने मागणी करतो व या ठिकाणी उपोषण वकील संघाला आज पाठिंबा देतो असं विनंती असं सांगतो की यापुढे बी काही पक्षाच्या वतीने आमच्या तुम्हाला काही पाठिंबा मदत लागली ही नक्की आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून करू, ही या ठिकाणी तुम्हाला गवाही देतो. जय हिंद, जय Maharahashtra.
जय Maharahashtra. आज या ठिकाणी राहुरी तालुक्यामध्ये जे वकील दाम्पत्यावर आढाव दाम्पत्याला जो आघात झाला, त्यांची हत्या करण्यात आली. या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अतिशय पुअर झालेली आहे. आज वकिलांवर हल्ला होतो, उद्या पोलिसांवर पण हल्ला होऊ शकतो. सदर जे आरोपी धरले गेले यांना त्वरित फाशीची शिक्षा व्हावी व जो अन्याय झाला त्यांना न्याय मिळावा आणि वकील संघाला यापुढं संरक्षण मिळावं अशी मी विनंती करतो.
जी घटना घडली, वकील दाम्पत्यावर हल्ला करण्यात आला.
आज त्यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही महिला इथे जमा झालो शिवसैनिक.
जिल्हा प्रमुख
आमच्या अनुराधाताई आहेत, हे शहर संघटक. आम्ही महिलांचं एकच विनंती आहे शिवसेनेचे की यांचा वकील संरक्षण कायदा लागू करावा आणि वकिलांना न्याय मिळावा. त्या जे आरोपी पकडले गेले त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे, असं आमची शिवसैनिकांची पूर्ण मागणी आहे. आमचा पूर्ण पाठिंबा यांच्यासाठी आहे, वकिलांसाठी. आम्ही सगळे मिळून यांना पूर्ण पाठिंबा प्रत्येक टायमाला देणार.
दाम्पत्य, आढाव दाम्पत्य यांची निर्घृण हत्या झाली. त्या निर्घृण झालेल्या हत्येचा तपास व्यवस्थित व्हावा यासाठी आम्ही महाराष्ट्र सरकारकडे मागणी केली. त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारने आम्हाला CIDची नेमणूक करून दिली. त्याचप्रमाणे वकील हा समाजामध्ये विविध पक्षकारांचे त्यांच्या वतीने बाजू मांडत असतो आणि त्यांच्या विरोधात गेले किंवा काही झालं तर वकिलाला कोणाचंही संरक्षण नसतं आणि ती संरक्षण महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आम्हाला प्रेरित करावं म्हणून महाराष्ट्र प्रोटेक्शन ॲक्ट हा पारित करावा यासाठी आम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे धरणे आंदोलन धरून मागणी केली आहे. आणि आज मुंबई येथे आझाद मैदान ते मंत्रालय मुंबई या ठिकाणी मोर्चाने त्यांना निवेदन देणार आहोत आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आमचं निवेदन स्वीकारून Maharashtra advocate protection act bill pass करावं अशी आमची प्रामुख्याने एक मागणी आहे. आणि त्याचप्रमाणे आढाव दाम्पत्याच्या जो खुनी हल्ला झाला त्यांना सक्षम शिक्षा व्हावी, फाशी शिक्षा व्हावी, याच्यासाठी देखील आम्ही साखळी उपोषणाचं आयोजन केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी शहर प्रमुख रमेश घुले, उपशहर प्रमुख रोहित भोसले, शहर सचिव राहुल रणधीर, युवा सेना शहर प्रमुख निखिल पवार, माजी उपजिल्हा प्रमुख शेखर दुबैया, दिनेश पोपळघट, किशोर फासगे, महिला आघाडीच्या शारदा कदम, अनुराधा कुलकर्णी, गगन नितनवरे, रेखा फासगे, सिद्धार्थ गायकवाड, प्रवीण गोटू शिंदे, सागर हारके, सचिन कदम, लखन कुरे, दीपक होले आदींसह शिवसैनिक आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.